मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
कधी कधी असं वाटतं की या बैलांना जर का बोलता आलं असतं, त्यांनी नक्कीच सांगितलं असतं की शेतकरी हा त्यांचा किती परममित्र आहे. सांगायचं तात्पर्य असं की गेल्या काही दिवसातच पोळा हा सण येत आहे आणि पोळा म्हटलं की शेतकरी आणि बैल यांची जोडी आलीच. तर आज आपण एका अशा शेतकऱ्यांना भेटणार आहोत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की कशा प्रकारे पोळा या सणाची ते लोक तयारी करतात आणि पोळा हा सण त्यांच्यासाठी किती महत्त्वाचा आहे.
Man Udhan Varyache गुज
चला तर आजच्या या भागाला आपण सुरुवात करूया.
का होते बेभान कसे गहिवरते, मन उधाण वाऱ्याचे.
तर आता आपल्यासोबत उपस्थित आहे शेतकरी बांधव, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ते किती वर्षापासून शेती करत आहे आणि कुठली शेती ते करत आहे. तुमचं नाव सांगा आणि कुठली शेती करत आहात तुम्ही?
माझा ज्ञानेश्वर श्रावण खंते आहे आणि वीस वर्ष मी शेती करत आहे. आणि शेत शेतीमध्ये सोयाबीन आणि कपास, तु तुरी आणि आपलं भाजीपाला आणि मग त्याच्यानंतर झाल्यावर गहू, चना, सोयाबीनवर हे फसल आम्ही काढतो त्याच्यामध्ये.
कसली शेती आहे? अ, जसं गेल्या काही दिवसातच पोळा हा सण येत आहे आणि पोळा म्हटलं की शेतकरी आणि बैलांची जोडी हे नातं आलंच. तुम्ही बैलांची काळजी कशा प्रकारे घेता?
पोळ्याची सकाळी त्यांना आणायचे शेतामध्ये, त्यांना चाराचे दोन तीन वाजेपर्यंत, त्यांचं धुवाचे पूर्ण पुसपास करून त्यांना रंग लावायचा, बेगड लावायच्या आणि मठाच्या जे काही आपलं झुला वगैरे ते टाकून मग पोळ्यामध्ये न्यायच्या. आणि पोळ्यामधून आणल्यावर घरी पूजा वगैरे पाच घरं मागून मग जोडी खुट्याला बांधून मग त्यांना पुरणपोळी घालून पूजा करायची त्याची.
अ, आणि मला सांगा की एक शेतकरी या नात्याने बैलाची जोडी तुमच्यासाठी किती महत्वाची आहे?
जे शेतीमध्ये जोडी पाहिजे ना, जोडी म्हणजे असं आहे, लहानपण त्याला मोठी करायची, त्याला खाऊ वगैरे घालून मोठी करून त्याला शेतीमध्ये व्यवस्थित त्याला हे करायचं आणि त्याच्यानंतर मग आपलं शेती म्हणजे पोरासाठी त्याला वागवतो आम्ही शेती.
अर्थातच. अगदी तुमचं कुटुंब असल्यासारखं लोक गावापासून दूर जातात नोकरीकरिता वगैरे, तर ते दूर कुठे ना कुठे या सणांपासून का भरपूर दूर जातात, तर काय सांगाल तुम्ही याबद्दल?
हां, कुटुंब कुटुंब हां हां. आता कोणी ड्युटीवर असले तर हा पोळा सण हा मोठा आहे म्हणून आपल्या ड्युटी सुट्टीच्या दिवशी आपापल्या गावी पोळ्या करता जाते. पोळा हा सण मोठा मानला जाते शेतकऱ्यासाठी आणि सर्वांसाठीच.
पोळा हा सण आता अगदी काही दिवसांवर येऊन आलेला आहे, तर या सणाबद्दल सर्वात जास्ती तुम्हाला काय आवडतं?
पोळा म्हणजे हा सण असा आहे जसं शेतकऱ्याच्या उत्सवाचा सण आहे. जसं का जणू काही दिवाळीच समजा साजरी, जशी काही आता ड्युटीवाल्याची दिवाळी म्हणा का कोणतं, जसा जसा आमचा पोळा हा सण म्हणजे खूप मोठा उत्सवाचा सण आहे.
सर्वात जास्ती काय आवडतं तुम्हाला पोळा म्हटलं की?
खूप आम्हाला सर्वात सर्वात जास्ती पोळा म्हटलं म्हणजे बैलाले सजवणे, त्याची आंघोळ घालणे, पूजा करणे, त्याची मग खाण मळवणी, पहिल्या अगोदर त्या दिवशी सगळं हे करणे, मग त्याच्याबद्दल मग सजवणे, त्याले नेणे पोळ्यात आणणे, पूजा करणे, त्याले निवद चारणे, सगळं मग त्याच्याबद्दल घरी आणणे. <clears throat> निवद केला चारला दिवस का मग आजूबाजूच्या घरी इकडे तिकडे फिरवणे. म्हणजे दिवस म्हणजे तो दिवस म्हणजे एक उत्सवाचा सण, उत्सवाचा सण राहते.
आणि आताच्या पिढीला तुम्ही पोळा या सणाबद्दल काय सांगाल? भरपूर दूर जात आहे काही लोक या गोष्टींपासून.
आताच्या पिढीला म्हणजे कसं, आताच्या पिढी काही ह्या शेतीकडे वळाले पाहत नाही. आताची पिढी आताची पिढीले कसं ड्युटी ड्युटी त्याच्यावर आजकालच्या पिढीले जे कोणी शेती ज्याच्याकडे आहे थोडंफार त्याला कळते, नाहीतर ड्युटीवाल्याला कोणाला काही पोळा म्हणजे आजकालची छोटी मुलं याला काही कळत नाही.
त्याला कळत.
जे आता त्यानं थोडं कसं हर आपला maharashtra सण आहे हा, तर समजून घेतलं पाहिजे का म्हणजे पोळा म्हणजे शेतकऱ्याच्या का बा सण असा उत्सवाचा सण आहे बा, तर याच्याबद्दल कसं करते का करते थोडं बघून घेतलं पाहिजे.
जाणून घेतलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण जाणून घेतलं की शेतकऱ्यांकरिता पोळा सण आणि त्याचप्रमाणे बैल हा किती महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर आजच्या पिढीला पोळा या सणाबद्दल जागरूकता बाळगणे तसेच इतर महाराष्ट्रीयन सणांबद्दल जागरूकता बाळगणे किती महत्त्वाचे आहे हे सुद्धा आपण जाणून घेतलं. तर शेवटी तुम्हाला इतकंच म्हणेल की पोळा या सणाबद्दल तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आज आपण इथेच थांबू. तोवर नमस्कार.